रामकृष्ण हरी माऊली. माऊली चालती पंढरीची वाट या रीतीप्रमाणे या ठिकाणी आळंदीहून पंढरपूरकडे मार्गस्थ होणारी ज्ञानेश्वरांची पालखी आज निरा नदीच्या काठावरती या ठिकाणी स्नान करण्यासाठी थांबलेली. पहिलं शाही स्नान या ठिकाणी या निरा नदीच्या काठावरती केलं जातं. सातारा आणि पुणे या मध्यवर्ती असणारं हे जे निरा गाव आहे, या निरा गावामध्ये या ठिकाणी हे पहिलं शाही स्नान या ठिकाणी केलं जातं. आपण बघू शकता की एक शाही स्नान बघण्यासाठी मोठ्या वारकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. अशीच ही पालखी या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळेल. Maharashtra News1 साठी मी अक्षय थोरात, बारामती.